अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. आज आहे श्रावण सोमवार आणि उशीर झाला आहे थोडा व्हिडिओला, पण अगदी काही हरकत नाही. घरातल्या घरात तुम्ही कशी काय श्रावण सोमवार च्या दिवशी एक साधी सोपी गोष्ट करू शकता. जर का तुम्हाला अजूनही मंदिरात जाणं जमत असेल तर अगदी काही हरकत नाही, पुढचे येणारे सोमवारसुद्धा तुम्ही ही गोष्ट करू शकता. आज बऱ्याचशा जणांना आजचा सोमवार उपवास करायला किंवा पूजा करायला जमलं नसेल तर त्यांनी पुढच्या सोमवारीसुद्धा हा उपाय केल्यास काहीही हरकत नाही. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची इच्छा, ज्यामध्ये तुम्ही तुमचे समजा कर्जबाजारीपणा किंवा तुमची इच्छा कुठलीही अवघड इच्छा आहे, घर घ्यायचं आहे, कुठेतरी अडीअडचणी येत आहे, नोकरी लागत नाही आहे, तुमच्या घरात खूप कटकटी होत आहे, अशा भरपूर घरात अडीअडचणी अशा असतात ना ज्या अगदी कोणाला सांगावं आणि नाही अशा याच्याने आपण बांधला गेलेलो असतो. त्यावेळेस तुम्हाला काय करू काय नाही, कोणते उपाय करायचे, भरपूर देवधर्म करून झाला आहे पण आता काय करावं, अशा वेळेस कुठलीही कुठलाही आपला विश्वास खाली न पडता ज्या काही सेवा आहे, जे काही उपाय आहे ते करत राहावे आणि त्याचबरोबर तो दृढ विश्वास खाली पडता कामा नये, कारण ह्या सगळ्या गोष्टी केल्यास तुम्हाला अतिउत्तम असा फळ मिळतं, असं फळ मिळतंच. कारण ज्याची त्याची वेळ यायला वेळ लागतो पण त्याला अचूक असे फळ नक्कीच मिळतात. तर चला आजचा उपाय काय आहे पटकिनी मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. तुमच्या घरातल्या शिवपिंडीवर जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहात, ते जर का तुम्ही रोज रुद्राभिषेक करत असाल तर अतिउत्तम, जर का तुम्ही दर सोमवारी अभिषेक करत असाल तर तेही उत्तम, किंवा हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. हो, हा जो उपाय आहे हा श्रावणातल्या सोमवारी तर तुम्ही करूच शकता, पण त्याचबरोबर जर का ह्या श्रावण महिन्यात कसं असतं ना, बरेचसे जण या श्रावण महिन्यात पूर्ण हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे, त्यामुळे आपण ह्या महिन्यात कधीही हा उपाय करू शकतो. त्यामुळे आजही करू शकता, उद्याही करू शकता. श्रावण सोमवार तर त्याहून अतिउत्तम, कारण सोमवार हा महादेवांचा वार आहे. काय तुम्हाला करायचं आहे नक्की बघा. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाताल, आधी मी मंदिराबद्दल सांगते आणि त्यानंतर तुम्ही घरात काय करू शकता त्याबद्दल सांगते. जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तर तेव्हा जाताना एक लोटा पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे, एक तांब्याभर पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या तांब्यावर पाण्यामध्ये तुम्हाला एक कमळगट्ट्याचं बीज टाकायचं आहे. हो, तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्या घरात आर्थिक अडचण आहे, लक्ष्मी कृपा तुम्हाला हवी असेल, पैशाची चणचण असेल, पैसे कुठूनही आले की ते खर्च होऊन जात असतील, मार्ग मिळत नसतील, नोकरी लागत नसेल, काही अडचणी येत असेल किंवा पैसे आहे पण खूप असं तंगी वाटत असेल, तर त्यावेळेस भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही एक लोटा जल घ्या, त्यावर त्यामध्ये एक कमळगट्ट्याचं बीज टाका. सुट्टे बीज तुम्हाला कुठल्याही आध्यात्मिक बाहेर बसलेले जे लोक असतात मंदिराच्या बाहेर वगैरे त्यांच्याकडेही मिळून जाईल किंवा आध्यात्मिक जिथे सामान मिळतं तिथेही तुम्हाला धार्मिक सामान ज्या गोष्टीच्या असतात तिथेही मिळून जाईल. एक बी तुम्हाला घ्यायचं आहे, ते कमळगट्ट्याच्या पाण्यात घरातूनच टाकून न्यायचं आहे, ते पाणी झाकून घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला तिकडे जाऊन भगवान शंकरावर त्याचा जल अभिषेक, भगवान शंकरांच्या जल शिवपिंडीवर तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. हा जल अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा शंकराचा कुठलाही एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणताना तो मंत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छासुद्धा भगवान शंकरांना म्हणून दाखवायची आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा जल अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला तुमच्या करंगळी आणि अंगठा सोडून जी तीन बोटं आहे त्या तीन बोटांनी चंदन तुम्हाला भगवान शंकराच्या शिवपिंडीवर म्हणजे तुम्हाला शिवपिंडीवर तो लावायचा आहे. आणि त्यानंतर घरातनं निघताना एकशे आठ तांदळाचे दाणे, हिरव्या मुगाचे दाणे किंवा हिरव किंवा काळे मिरी किंवा कुठलेही एकशे आठ वस्तू, त्यामध्ये एकशे आठ बेलपानंही असू शकतात. पण शक्यतो जेव्हा ध आपली कुठली तरी आवर्जून इच्छा असते की ती पूर्ण व्हावी, अगदी ती तुम्हाला त्यांना त्यांच्याकडे तुम्हाला मागणं टाकायचं आहे, त्यावेळेस एकशे आठ अ अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते हाताच्या तळव्यावर घेऊन तुम्हाला वरतून, म्हणजे मूठ वगैरे काही करायची गरज नाही आहे, पण वरच्यावर तुम्ही जिथे चंदन लावलं आहे तिथून वरतून तुम्हाला ते जे तांदळाचे दाणे आहे ते वरतून तुम्हाला चंदनावर व्हायचे आहे. म्हणजे त्यातले जे दाणे आहे ते चंदनाला सुद्धा त्याला चिकटले तरीही चालतील, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ते एकशे आठ दाणे व्हायचे आहे आणि तुमची इच्छा भगवान शंकरांसमोर म्हणायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे की माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, कारण माझ्या ह्या अशा अडचणी आहे, तुम्हालाच आता ह्या सगळ्या समर्पित मी करत आहे, ह्यातनं फक्त आता तुम्हीच मार्ग मला दाखवा आणि माझ्यावर कृपा करा. असं करून तुम्हाला ती जागा तिथून सोडायची. मग तुमची पूजा वगैरे झाली की थोडा वेळ मंदिरात बसायचं आणि घरी यायचं, बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. हे तुम्ही ह्या श्रावण महिन्यात कधीही केलं तरीही चालण्यासारखं आहे. एकदा हा उपाय करून बघा, सलग द श्रावण सोमवार केले तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.